आज आ, मतदान केंद्रावरती येत असताना समोरच त्या गाडीमध्ये बसून जात होत्या समोरासमोर आल्यानंतर आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा मी दिलेल्या आहेत आणि नक्कीच बघा मी आधीही सांगितलेलं आहे की सांगित राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं आणि नात्याने त्या माझ्या बहिणी आहेत आणि नात्याने बहिणी असताना त्यांना शुभेच्छा देणं काही गैर असं मला वाटत नाही लक्षाताईन प्रतिक्रिया देत असताना एकंत व्यक्त करून दाखवली त्यांच्या त्यांच्यासोबत जर असता तर त्यांना अधिक आनंद झाला असता ताकद वाढली असती आता भाऊ जसे सोबत आले तसे तुम्ही यायला पाहिजे मी ती प्रतिक्रिया ऐकलेली नाही पण बघा एक परिवार म्हणून जेव्हा आपण एकत्र असतो तेव्हा नक्कीच त्या गोष्टीचा फायदा असतो आज जी परिस्थिती ओढवली आहे त्या परिस्थितीनुसार त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत आणि मी महाविकास आघाडीच्या उमेदवारासोबत आहे आणि गेल्या अनेक वर्षांच्या आमच्या राजकारणामध्ये आम्ही आमच्या आमच्या ज्या पक्षाबरोबर आम्ही राहिलोय त्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलेलो आहोत त्यामुळे मी महाविकास आघाडी म्हणून आज आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वात काम करते आणि एकनिष्ठतेने आज माझे सगळे पदाधिकारी महाविकास आघाडीचंच काम करत आहेत त्यामुळे कदाचित त्यांना असं वाटतंय की कदा आम्ही तिकडे असतो तर आमचे सगळे पदाधिकारी त्यांच्यासोबत असते असं